सरकारकडून खातेवाटप जाहीर. गृह खाते फडणवीसांकडेच, अजित पवारांकडे अर्थ आणि उत्पादन शुल्क, शिंदेंकडे नगरविकास आणि गृहनिर्माण. महाराष्ट्र सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर खातेवाटप कधी होणार अशी चर्चा सुरू होती. अशात सरकारच्या वतीने आज रात्री खातेवाटप करण्यात आले असून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्रालय असणार आहे, तर अर्थ खाते हे अजित पवारांकडे देण्यात आले आहे. गृह खात्यासाठी अडून बसलेले एकनाथ शिंदे यांना नगरविकास खात्यासोबतच गृहनिर्माण खाते दिले गेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृह खात्यासोबतच ऊर्जा, कायदा व न्यायव्यवस्था, सामान्य प्रशासन आणि माहिती व प्रसारण खाते स्वतःकडेच ठेवले आहे. तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थसह उत्पादन शुल्क खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकाससह गृहनिर्माण, ग्रामविकास आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची जबाबदारी देण्यात आली. चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, गोदावरी व कृष्णा खोरे विकास, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज मंत्री, गिरीश महाजन जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास, आपत्ती व्यवस्थापन, गुलाबराव पाटील पाणीपुरवठा, गणेश नाईक वन, दादाजी भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड माती व पाणी परीक्षण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल, पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण, अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराज देसाई पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास व अवकाफ मंत्रालय, आदिती तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज, नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे कापड, संजय शिरसाट सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक वाहतूक, भरत गोगावले रोजगार हमी फलोत्पादन, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार.
बाबासाहेब पाटील सहकार, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण. यात राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण, आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम ग्रामविकास पंचायत राज, पंकज भोयर गृहनिर्माण असे खातेवाटप करण्यात आले आहे.